हिरो बनण्याच्या नादात मर्सिडीज थेट समुद्रात नेली आणि दलदलीत अडकली. ही news पुढे पाहण्यासाठी अगोदर आपल्या SMmarathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गुजरातच्या सुरतमधील डुमस बीचवर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काही तरुणांना त्यांची मस्ती नडली आणि ती त्यांच्याच अंगलट आली. स्टंट करताना एक मर्सिडीज कार बीचच्या दलदलीत अडकली. रविवारी ही घटना घडली आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये लोक कारभोवती उभे असल्याचे दिसत आहेत आणि कार दलदलीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. काही तरुणांनी त्यांची मर्सिडीज कार डुमस बीचवर पाण्यात नेली, जिथे वाहनांना पूर्णपणे बंदी आहे. ते स्टंट करण्याच्या उद्देशाने समुद्रकिनाऱ्यावर पोहोचले होते. पावसामुळे समुद्रकिनाऱ्यावर दलदल झाली होती आणि स्टंट करताना त्यांची कार या दलदलीत अडकली. व्हायरल व्हिडिओमध्ये असं दिसत आहे की कार दलदलीत खूप अडकली आहे आणि काही लोक कारभोवती उभे राहून ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. कार बाहेर काढू न शकल्याने अडचणीत सापडलेले दिसत आहेत. समुद्रकिनाऱ्यावर घडलेली ही काही पहिलीच घटना नाही. डुमस बीचवर अशा प्रकारचे स्टंटचे व्हिडिओ यापूर्वीही अनेकदा समोर आले आहेत. या घटनेनंतर सुरत पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आहे आणि त्यांची चौकशी देखील सुरू केलेली आहे.